भारताच्या operation sindoor आणि पाकिस्तानसोबतच्या तणावाबाबत तिन्ही सैन्य दलांची संयुक्त पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत भारतीय लष्कराचे D G M O lieutenant general Rajiv Ghai यांनी operation sindoor बद्दल महत्त्वाची माहिती दिली. operation sindoorचं उद्दिष्ट फक्त दहशतवाद्यांचा खात्मा करणं आहे. आपण शंभर दहशतवाद्यांचा खात्मा केलाय असं घई यांनी सांगितलं. तसंच दहशतवाद्यांचे अड्डे उडवून दिल्याचे पुरावे त्यांनी दाखवले. दहशतवादी हल्ल्याला लष्करानं चोख प्रत्युत्तर दिलंय. यामध्ये मुदस्सर, हाफिज जमील आणि युसुफ अझहर असे तीन मोठे दहशतवादी मारले गेलेत, अशीही माहिती त्यांनी दिली. डीजीएमओचे लेफ्टनंट जनरल राजीव घई यांनी दिलेल्या माहितीनुसार पहलगाममध्ये भारतीय नागरिकांवर झालेल्या हल्ल्यानंतर operation sindoorची योजना आखण्यात आली होती. या कारवाईत लष्करी उद्दिष्ट दहशतवादी आणि त्यांचे अड्डे नष्ट करणं होतं. आम्ही सीमेपलीकडच्या दहशतवादी तळांची सखोल ओळख पटवली, परंतु तिथली अनेक ठिकाणं आधीच रिकामी करण्यात आली होती. आम्हाला अशी नऊ ठिकाणं आढळली जी आमच्या एजन्सींनी ऍक्टिव्ह असल्याचं सांगितलं. यातली काही ठिकाणं पाकव्याप्त काश्मीर म्हणजे पीओके मध्ये होती आणि काही पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात होती, जे मुरीदके, कसाब आणि डेव्हिड हेडली यासारख्या दहशतवाद्यांशी संबंधित आहेत. हल्ल्यामध्ये शंभरहून अधिक दहशतवादी मारले गेले, ज्यात युसुफ अझहर, अब्दुल मलिक रौफ, मुदस्सर अहमद यासारखे टार्गेट होते. हे दहशतवादी I C eight one four hijack आणि पुलवामा हल्ल्यात सहभागी होते. डीजीएमओ घई पुढे म्हणाले की पाकिस्तानने लहान ड्रोन आणि युएव्हीद्वारे भारताच्या लष्करी तळांना आणि हवाई पट्ट्यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्या हवाई संरक्षण यंत्रणेने प्रत्येक हल्ला हाणून पाडला. सीमेपलीकडून होणाऱ्या पाकिस्तानी गोळीबाराला भारताने जोरदार प्रत्युत्तर दिलं. या कारवाईत भारतीय सैन्याने केवळ नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी सैन्याचे तीस चाळीस सैनिक आणि अधिकारी मारले. पाकिस्तानने केलेल्या गोळीबारात भारतीय लष्कराचे पाच जवानही शहीद झाले. भारताकडून होणाऱ्या प्रत्युत्तर हल्ल्यापासून बचाव करण्यासाठी पाकिस्तानने नागरी विमानांचा वापर ढाल म्हणून केला, परंतु आम्ही कोणत्याही नागरी विमानाला लक्ष्य केलं नाही. फक्त पाकिस्तानमधल्या लष्करी तळांना लक्ष्य केल्याची माहिती त्यांनी दिली. राजीव घई पुढे म्हणाले की काल दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी माझा पाकिस्तानच्या डीजीएमओशी संपर्क झाला. पाकिस्तानच्या डीजीएमओने सुचवल्यानुसार दहा मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजल्यापासून दोन्ही देशांमधील युद्धविराम घोषित झाला. आम्ही बारा मे दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा चर्चा करण्याचं ठरलं, मात्र पाकिस्तानने लगेचच या कराराचं उल्लंघन केलं आणि भारतीय सीमेत गोळीबार आणि ड्रोन हल्ले सुरू केले. भारतीय सैन्याने यालाही कडक प्रत्युत्तर दिलं आणि पाकिस्तानचे सर्व हल्ले हाणून पाडले. यानंतर आम्ही पाकिस्तानच्या डीजीएमओला एक हॉटलाईन संदेश पाठवला, इशारा दिला की जर पाकिस्तानने पुन्हा युद्धविरामाचं उल्लंघन केलं तर त्याला जोरदार प्रत्युत्तर दिलं जाईल. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर उद्याच्या म्हणजे बारा तारखेच्या चर्चेत नेमकं काय घडतं आणि यानंतर पाकिस्तान नेमकं कसं वागतं हे सारं पाहण्यासारखं असणार आहे. पण यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.